माझं नाव बंडूदादा वाघचौरे, राहणार धनगरवाडी, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर. मी धनश्री क कंपनीचे प्रोडक्ट वापरले, त्याच्यामुळं माझा टरबूज आणि मिरची त्याच्या त्याच्यामध्ये आणि त्याला मि- मिरचीला बी एजी फोर्ट याचे दोन ते तीन स्प्रे घेतले आणि त्या- समजा कोणतं बी औषध असू दे, हे धनश्री कंपनीचंच वापरलं, त्या हिशोबानं माझा माल बी आणि मिरची बी. आता ही मिरची माझी माझीवाली ही लोक म्हणते शेडनेटमधली आहे, तरी मी ती ओपनला घेतली, तिच्यावर एक रुपयाचा बी इफेक्ट नाही. एजी फोर्ट आणि अं, हे दोन्ही औषध मी त्याला फवारणी केली, त्याच्यामुळं माझं पीक बी चांगलं आहे आणि मिरची बी चांगली. आता मिरचीला कळ्या लागू राहिल्या, टरबूजची साईज बी चार ते पाच किलोच्या आज आतापर्यंत झाल्या. अठ्ठावन्न सत्तावन्न अठ्ठावन्न दिवसाचा आपला प्लॉट आहे, त्या हिशोबानं माझं पीक बी व्यवस्थित आहे. साहेबाचं मार्गदर्शन आणि धनश्रीच्या प्रोडक्टमुळं आमचा कमी दिवसामध्ये प्लॉट व्यवस्थित आहे आणि धनश्री कंपनीचे मनापासून आभार.